नमस्कार, मी डॉक्टर सचिन झांबरे, वास्तू कन्सल्टंट, न्यूमरोलॉजिस्ट अँड ॲस्ट्रॉलॉजी and अध्यात्म. माझं चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. कमेंट्स आठवणीने अवश्य करा. आता बरेच जणांनी विचारलं की नवरात्रीमध्ये उपासना काय करायची, दुर्गा सप्तशती कशी वाचायची. तर मार्कंडेय ऋषींनी स्वतः लिहिलेली ही दुर्गा सप्तशती खूप सुंदर ग्रंथ आहे. आई साहेबांची सगळ्यात उच्च सेवा आहे. तर नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशती कशी वाचायची, तर दुर्गा सप्तशतीमध्ये सातशे श्लोकांची ही दुर्गा सप्तशती आहे. दुर्गा सप्तशतीमध्ये तुम्ही संस्कृत तुम्हाला जर नाही जमले, कारण की संस्कृतमध्ये न्यास वगैरे असतात, तर तुम्ही प्राकृत जी मराठी आहे ते मराठीमध्ये तुम्ही वाचू शकता. दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये मराठी सप्तशती सगळीकडे मिळते. त्या सप्तशती तुम्ही अवश्य घ्या, अवश्य जे पाठ करा. हो, आणि एक महत्वाची सूचना किंवा महत्वाची टिप्स म्हणजे इथं मी सांगतोय की दुर्गा सप्तशती ही भगवान शंकरांनी किलीत केलेली आहे, म्हणजे ती एक प्रकारे बांधलेली आहे. तर ती किलीत केलेली सोडण्यासाठी शापोद्धरण मंत्र असतो, म्हणजे तो किलन मंत्र आहे की तो मंत्र आधी घ्यायचा, तो एकवीस वेळा किंवा अकरा वेळा म्हणायचा आणि नंतर सप्तशती वाचायची, तर त्या सप्तशतीचं पूर्ण फळ मिळतं. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी हा शापोद्धरण मंत्र जो आहे, किलिक मंत्र जो आहे, तो मंत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे. आणि मी एक व्हॉट्सअपला ग्रुप दिला, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही व्हॉट्सअप व्हॉट्सअप ग्रुपची एक लिंक दिली आहे, जे कम्युनिटीमध्ये तो चॅनल मी बनवलेला आहे, त्यामध्ये वेगळे स्तोत्र मंत्र तुम्हाला त्यात मी देणार आहे. तर तो प्रत्येकाने ते जॉईन करा आणि त्या ग्रुपमध्ये सुद्धा मी तो मंत्र देणार आहे. तो मंत्र आधी अकरा वेळा म्हणायचा, एकवीस वेळा म्हणायचा आणि मग दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे. आता दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करायचे? आता तुम्ही जर हवन करत नसाल घरामध्ये तर पाठात्मक नवचंडी म्हणतात. पाठात्मक नवचंडी म्हणजे कशी, की समजा आपण एका एक दशांश हवन करतो, कुमारिका जेवण घालतो, सवाष्णी घालतो आणि बलिदान करतो, म्हणजे ह्याच्या प्रत्यर्थ ते एकशे ते दहा पाठ करतात आणि नवव्या एक एक दहा पाठ करतात, एका पाठाचं हवन असतं नवचंडी करताना. पण नवचंडी प्रत्येकाला जमत नाही किंवा तुम्ही हवन करू शकत नाही, म्हणून पाठात्मक नवचंडी करायचे. म्हणजे नवरात्रामध्ये हे बारा पाठ करायचे. तर बारा पाठ कसे, बारा किंवा काय काय ठिकाणी चौदा सुद्धा करतात. तर बारा पाठ कसे, एक ते दहा पाठ तुम्ही पाठात्मक दहा पाठ झाले, त्यातला एक पाठ जो आहे म्हणजे ऍक्च्युली एक ते नऊ पाठ झाले तुमचे सप्तशती वाचून झाले, दहावा पाठ आहे तुमच्या हवनाचा झाला. आणि कुठलाही मंत्र आणि कुठलीही पोथी वाचता जेव्हा तुम्ही संकल्प करता किंवा एखादा मंत्राचं तुम्ही अनुष्ठान करता, त्याचं एक दशांश हवन, त्याच्या एक दशांश तर्पण, त्याचं एक दशांश मार्जन आणि नंतर ब्राह्मण भोजन, असा जपाचा आणि कुठल्याही ग्रंथाचा पूर्णपणे त्याचा उपयोग आहे, त्याचं करण्याची पद्धत आहे, तेव्हा तुम्हाला फल पूर्ण प्राप्त होतं. आपण म्हणतो आम्ही एवढे स्तोत्र मंत्र करतो, आम्ही एवढी उपासना करतो, आम्हाला फल होतं. तुम्ही त्याचे नियम यम सगळे पाळले पाहिजेत. समजा तुम्ही एक हजार जप केला तर एक दशम झाले शंभर झाले, मग शंभर जप तुम्ही मार्जनच्या प्रित्यर्थे करायला पाहिजे, तर्पणच्या प्रित्यर्थे करायला पाहिजे. एक द शंभरच्या एक दशम झाला दहा, दहा परत जप केला पाहिजे, म्हणजे एक हजार करून शंभर करून दहा करून आणि नंतर तुम्ही ब्राह्मण भोजनाचा एक म्हणजे शं एक हजार एक हजार शंभर दहा आणि एक असे पूर्ण जप पूर्ण केला तर त्या जपाचं पूर्ण फळ मिळतं. आता सप्तशतीमध्ये तर्पण, मार्जन आणि ब्राह्मण भोजनचं प्रित्यर्थे तुम्ही एक ते नऊ पाठ करायचे. दहावा पाठ तुमचा हवनाचा होतो, अकरावा पाठ तुमचा मार्जन तर्पणाचा होतो आणि बारावा पाठ हा तुमचा ब्राह्मण भोजनाचा होतो. म्हणजे अशी पाठात्मक नवचंडी ह्याला म्हणतात. मग तुम्ही संकल्प करताना पहिल्या दिवशी उद्या काय करायचा की बाबा हे भगवती, हे आदिमाया शक्ती, आम्ही आमच्या परीने सप्तशतीचे पाठ करत आहोत, पण आम्ही बारा पाठ करू, पाठात्मक नवचंडी करू असा संकल्प करा. पण जेव्हा तुम्ही हा संकल्प करा तेव्हा तुमचे नऊ दिवसामध्ये बारा पाठ हे झालेच पाहिजे. ही झाली आता दुर्गा सप्तशती. आता दुर्गा सप्तशतीमध्ये सातशे श्लोक आहे, त्याच्यामध्ये ऍक्च्युली तीन पार्ट येतात. तर पहिल्या पार्टमध्ये जे पहिल्या भागामध्ये येतं, पहिल्या भागामध्ये येतात तीन तीन कवच, मध्ये येते एक ते तेरा अध्याय आणि शेवटी येतात चरित्र, तीन रहस्य आहेत, ते तीन चरित्र आहेत, ते तीन म्हणजे असा तीन भागामध्ये ही सप्तशती विभागलेली आहे. तर पहिली पहिलं जे आहे एक ते तेरा अध्यायाचा आपण आता अभ्यास करू. एक ते तेरा मध्ये पहिला अध्याय आहे जो श्री महाकालीचा अवताराचा आहे, त्यांनी दैत्यांवर युद्ध कसं केलं ते आहे. दुसरा, तिसरा, चौथा हा जो अध्याय तो श्री महालक्ष्मीचा अवताराची कथा आहे. आणि पाचवे ते तेरा हे जे नऊ अध्याय आहे ते श्री श्री महासरस्वतीचे आहेत. म्हणजे आणि शेवटी एवढं लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही सप्तशती वाचल्यानंतर शेवटी दिव्या दिव्या क्षमा प्रार्थना आहे, म्हणजे दिव्या अपराधन स्तोत्र आहे, म्हणजे देवीची क्षमा मागायची. आई साहेब आम्ही चुकलेलं बालक आहे, मी माझ्या परीने ही दुर्गा सप्तशती वाचली, काय अन्य काय चुकलं असेल, काय वाचण्यामध्ये गोंधळ झाला असेल तर आई मला क्षमा करा, अशी प्रार्थना करायची. शेवटी आई जगदंब आहे, आई आपल्याला एकवटी कधीच नाराज होत नाही, फक्त क्षमा मागायची, काय चूक झाली तर क्षमा करा. पाठ करताना एका ह्याच्यामध्ये सगळे पाठ तुमचे झाले पाहिजेत पूर्ण एका एका बैठकीमध्ये. तिथं कुठेही तुम्ही बा, बा, म्हणजे कुठल्याही गोष्टीला तिथं उठायचं नाही, शिंक जांभळी तिथं द्यायची नाही. असे सप्तशती एका जागी तुमचं आसन तुम्हाला सेपरेट पाहिजे, तुम्ही तुमचं व्यवस्थित कुणाचं जास्त आरडाओरडा शेजारी तुम्हाला कोणी डिस्टर्ब करता नाही, अशा ठिकाणी देवी समोर तुम्ही हे पाठ केले पाहिजे. आणि आणि उपासना करायला शिका. ही उपासना खूप फलदायी. ज्यांचं लग्न ठरत नाही त्यांना हे लग्न ठरतं, ज्यांना ऐश्वर प्राप्त होतं त्यांना ऐश्वर प्राप्त होतं, ज्यांना करणी बाधा, पिशाची बाधा, कुठली बाधा असेल ती बाधा निघून जाते, घरामध्ये सुख समाधान मिळतं. अशी ही अनमोल फळ देणारी सप्तशती आहे. सप्तशतीमध्ये खूप प्रकार आहेत. आपण तुम्ही जर सप्तशती दिंडोरी पंडित मार्गाची वापरली ती खूप सुंदर आहे, माऊलींनी खूप छान पद्धतीने हे केली, मी पण तीच रेफर करतो. परत आपल्या गोरक्ष गोरखपूरच्या गीता प्रेसचे पण सप्तशती आहेत. परत अजून रामबाबा वर्णेकरांची देवी प्राकृत प्राकृतमध्ये पण दिलेलं आहे, ती पण खूप छान आहे. रामबाबा वर्णेकरांनी एकशे तेरा आणि देवीचं पूर्ण महात्म्य हे सोळा अध्यायात वर्णन केलं, ती सुद्धा खूप सुंदर सप्तशती आहे. कारण की रामबाबा वर्णेकरांना देवीचा साक्षात्कार झाला आणि ती प्राकृत स्वरूपात त्यांनी ती सप्तशती केली. त्यांची सुद्धा तुम्ही सप्तशती वाचू शकता. एक ते सोळा अध्याय रामबाबा वर्णेकरांचे आहे. रामबाबा वर्णेकर विरचित असं देवी प्राकृत असं तुम्ही दुकानामध्ये कुठेही विचार तुम्हाला ती पोथी मिळेल. तर ती पोथीचे जे सोळा अध्याय ते तुम्ही नऊ दिवसामध्ये पूर्ण केले पाहिजे. मग तुम्ही रोज दोन दोन पाठ केले तरी त्याचे चालतील असे आहेत. आता हे जे आहे हे अशा प्रकारे सप्तशतीचं वर्णन आहे. तर सप्तशती जास्तीत जास्त लोकांनी अवश्य करा. आणि सप्तशतीशिवाय तुम्ही नवरात्रामध्ये देवी कवच सुद्धा करा. देवी कवच सुद्धा छान रिझल्ट आहे. देवी कवच हे संस्कृतमध्ये आहे आणि प्राकृतमध्ये पण आहे. जर कुणाला देवी कवच हवं असेल तर मला त्या WhatsApp ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा, तिथे मी देव तुम्हाला देवी कवच सेंड करतो. किंवा मला कमेंट करा की आम्हाला देवी कवच हवे हवं आहे म्हणून. देवी कवचाचे तुम्ही जास्तीत जास्त पाठ करा. देवी कवच हे सप्तशतीमध्येच देवी कवच येतं. देवी कवच हे फार सुंदर आहे. देवी कवचामुळे तुमच्या घरामध्ये जर वास्तुदोष असतील तर वास्तुदोषाचं निवारण हे देवी कवच करतं. तुम्हाला चारी बाजूंनी संरक्षण देण्याचं काम हे देवी कवच करतं. तुमच्या पूर्ण शरीराचं तिथून पूर्ण आहे, माझ्या नाकाचं, माझ्या डोळ्यांची देवी, माझ्या कानाची देवी माझं रक्षण करो, असं प्रत्येकाची रचना त्या देवी त्या देवी कवचामध्ये आहे. त्यामुळे देवी कवच तुम्ही शक्यतो जास्तीत जास्त या नवरात्रामध्ये करा. जर संकल्प केला तर कोणी दोनशे एकावन्न करतं, कोण पाचशे करतं, कोण एक हजार करतं. तुम्ही जर बोलले बाबा आईसाहेब माझं कुठली अडचण असली, मला कोर्टाची केस आहे, माझं कुठलं घर होत नाही, माझं कुठलं काम होत नाही, त्यासाठी तुम्ही देवी कवचाचे संकल्प ते पाठ करू शकता. त्याचे पण रिझल्ट खूप छान आहेत. देवी कवच जर हवं असेल प्राकृतमध्ये मराठीमध्ये तर मला कमेंट करा, मी तुम्हाला WhatsApp group जॉईनिंग करा, ते तुम्हाला देवी कवच मी देतो. अशा प्रकारे नवरात्राची ही उपासना करा, ही खूप फळदायी आहे. एक तर सप्तशती वाचा, त्याचे बारा पाठ करा. बारा पाठ जर तुम्हाला नाही जमले तर ते तुम्ही देवी कवच करा. म्हणजे फक्त उपवास धरायचा, उपवासाचा अर्थ काय, देवाच्या जवळ वास करणे, म्हणजे देवीच्या जवळ कंटिन्यू राहणे, म्हणजे तिच्या समोर सप्तशती वाचन, तिचे देवी पाठ, जेवढी जास्त तुम्हाला उपासना करता येईल तेवढी ह्या नवरात्रामध्ये पुरुष स्त्री वर्ग कोणी करू शकतं. जास्तीत जास्त लोकांनी हा व्हिडिओ शेअर करा, सेवा करा. धन्यवाद.